रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय गवारची भाजी, एकदम सुकी आणि गावकडच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने आज आपण गवार कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम अशी लपथपीत अशी गवार बनवायची आपल्याला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि गवारची भाजी गवार स्वच्छ धुवून फोडणीला टाकून देऊया. फोडणीला गवार टाकून देऊया आणि मसाला बारीक करून घेऊया. इथं मसाल्यामध्ये मी घेतली लाल मिरची, लसूण, शेंगदाणे आणि थोडेसे धने घेतलेले आहेत इथं. आणि हिरव्या मिरचीमध्ये पण गवार छान होते आणि लाल मिरचीमध्ये पण छान होते, पण मला आज लाल मिरचीमध्ये बनवायची गवार अशी लपथपीत आणि हिरव्या मिरचीमध्ये पण खूप छान होते. हिरव्या मिरचीमध्ये पण तुम्हाला शेंगदाणे आणि धने आणि लसूण घातलं तरी चालतो, कोथिंबीर घातलेली चालते. आणि याच्यात मला आज काही कोथिंबीर वगैरे घालणार नाही मी, आज फक्त लाल मिरचीमध्ये मी बनवते. तर चला लपथपीत अशी लाल मिरचीमध्ये आपण गवार बनवूया. मसाला बारीक करून घेऊया. इथे आपण गवार टाकण्यासाठी कढई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यात घालूया थोडीशी जिरे आणि मोहरी. तेल पण गरम झालं तर जिरे मोहरी टाकून दिली. आता बाकीचे साहित्य घालून घेऊया. थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर घालून घेऊया. हळद, लाल मिरची पावडर आणि कढीपत्ता. गवार घालून घेऊया. गवार घालून घेऊया. पण आता मसाला बारीक करेल तो याच्यात घालून घेऊया. गवारमध्ये घालून घ्यायचा आपल्याला. इथे मी मसाला असा बारीक केलाय, थोडंसं जाडसर राहून द्यायचा आणि याच्यात घालून द्यायचा. थोडंसं काहीतरी 1-2 चमचे आपण याच्यात पाणी घालणार आहोत शिजण्यासाठी. आता थोडंसं पाणी घालून घेऊया. तर इथे बघा मी 2-3 चमचे पाणी घेतलंय, तेवढं पाणी घालून घ्यायचं आपल्याला, जास्त पाणी नाही घालायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ, मीठ घालून घ्यायचं अजून याच्यात, झाकण ठेवून घेऊया आपण. एकदा मीठ घालून घेऊया. आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार, इथे मीठ घालून घ्यायचं. आणि आता 5 मिनिटं आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवर शिजवायचं, जास्त वेळ फुल गॅस नाही करायचा. पाणी कमी त्याच्यामुळे तेव्हाच भाजी टाकते, तर गॅस कमी राहून द्यायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनिटांमध्ये गवार शिजून जाते. झाकण ठेवून देऊया आता. तर इथं 5 मिनिटं झालेले आहे बघा. आता आपण झाकण काढून बघूया. तर इथे बघा आपल्याला गवार एकदम छान अशी शिजलेली आहे, पूर्ण पाणी तुम्ही आटून गेलेले आहे. किती छान गवार झाली बघा. गावकडच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने गवार बनवली. तर तुम्हाला आजची माझी गवारची भाजीची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. पण प्लीज लाईक नक्की करत जा. खूप कष्टाने रेसिपी बनवत असते मी तुमच्यासाठी. तर बघा किती छान आपली गवारची भाजी झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.